म्हणजे केवळ आवडलं म्हणून कोणी इतकं टोकाचं पाऊल उचलतं का? विशेषतः दोन लहान मुली असताना?
नाही, अर्थातच नाही. यात आणखी एक महत्वाची बाजू आहे जी समोर आली आहे. तिच्याकडे म्हणजे गोकर्णात घर घेण्यासाठी किंवा साधं भाड्याने राहायला सुद्धा पुरेसे पैसे नव्हते असं कळतंय.
अरे देवा, म्हणजे आर्थिक अडचण होती.
हो, अशी शक्यता आहे की या आर्थिक अडचणीमुळेच तिला हा, काय म्हणतात त्याला, टोकाचा मार्ग स्वीकारावा लागला असेल.
म्हणजे आध्यात्मिक ओढ आणि दुसरीकडे पैशांची चणचण, या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या म्हणायच्या.
अगदी. तरीही दोन लहान मुलांसोबत गुहेत राहण्याचा निर्णय घेणं हे म्हणजे
धक्कादायकच आहे. तिथली परिस्थिती कशी असेल, म्हणजे गुहेत राहायचं तर?
हो, तेच तर. तिथे वीज नव्हती, पाण्याची सोय नव्हती, काहीच नाही.
मग कसं?
तिने जंगलामध्ये जी काही साधनं उपलब्ध होती त्यांचा वापर करून तिथे राहण्याची सोय केली होती.
स्वतःहून सगळं?
हो, आणि हे सगळं दोन